आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत उपवासाचा अगदी झटपट होणारा मेदूवडा. आज आपण बनवणार आहोत जो बनवायला अतिशय सोपा आहे, खमंग कुरकुरीत आहे. याचं कोटिंग तुम्ही पाहू शकता, छान क्रिस्पी झालेलं आहे आणि आतमध्ये छान असं सॉफ्ट असा हा मेदूवडा जो आहे तो तयार झालेला आहे. चला तर मग सुरू करूया. आता मेदूवडा बनवण्यासाठी इथं मी 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. आता हा आपल्याला एखाद मिनिटभर मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे आणि हा भाजून घेतल्यानंतर मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. मंद आचेवर आता साबुदाणा आपण एखादा मिनिटभर भाजून झालेला आहे. आता हा थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि आता यामध्येच 1 कप आपल्याला भगर आणि साबुदाणा दोन्हींची पावडर तयार करून घ्यायची आहे. आता यामध्ये मी भगरसुद्धा ॲड करून घेतलेली आहे आणि दोन्हीचं पीठ तयार करून घेतलेलं आहे अशा पद्धतीनं. त्यानंतर कढईमध्ये 1 चमचा मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता 1 टीस्पून जिरं टाकूया, 1 मी हिरव्या मिरचीचे तुकडे टाकूया आणि त्याचबरोबर इथं मी 1 बटाटा सालं काढून छान असा किसून घेतलेला आहे, तो आता यामध्ये टाकूया. आणि हा बटाटा जो आहे किसून घेतलेला तो एखादा मिनिटभर आपल्याला तेलावर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर 2 कप आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. 2 कप आपलं पीठ आहे, म्हणजे 1 कप आपण भगर आणि 1 कप साबुदाणा घेतला होता, त्यासाठी 2 कप आपण पाणी घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि याला हलकीशी उकळी येऊ लागली की मग आपल्याला यामध्ये वाटून घेतलेलं पीठ जे आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि ह्याला लगेच छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर परत एकदा एखाद मिनिट आपल्याला छान असं हे वाफवून घ्यायचं आहे आणि वाफवून झाल्यानंतर आता गॅस बंद करायचा आहे आणि आता हे पीठ जे आहे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता हे पीठ थंड करायला ठेवून बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आपल्याला वड्यासाठी चटणी तयार करायची आहे. त्यासाठी इथं मी शेंगदाण्याची चटणी साठी इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजून घेतलेले शेंगदाणे, एक हिरवी मिरची टाकून पाणी टाकून आता ही आपण ही एका वाटीमध्ये काढून घेतली. चवीपुरतं मीठ टाकूया, 1 टीस्पून यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर कडकडीत अशी जिऱ्याची फोडणी टाकायची आहे. जर तुम्ही उपवासाला जिरं खात असाल तर जिरं वापरलं तर चालेल. त्यानंतर आता आपली ही मेदूवड्यासाठी चटणी जी आहे ती तयार झालेली आहे. आता ही बाजूला ठेवून देऊया. आता आपलं हे पीठ जे आहे ते थंड झालेलं आहे. याचे आपल्याला आता वडे तयार करून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीनं आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. असा हा गोळा तयार करून झाल्यानंतर तेलाचा हात घेऊन मधोमध याच्या आपल्याला असं हे वेस पाडून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीनं. आता बटाटा आपण किसून घेतल्यामुळं थोड्याशा याला क्रॅक जातात, हे पहा, पण आपल्याला त्या मिटवून घ्यायच्या आहेत आणि एक एक करून बाकीचे आपल्याला हे वडे जे आहेत अशाच पद्धतीनं करून घ्यायचे आहे. हे वडे सहज बनले जातात, फक्त पिठाचा गोळा तयार करायचा आणि तेलाचा हात घेऊन असं मधोमध याला होल करून घ्यायचं आहे. आता अशाच पद्धतीनं आपण बाकीचे सर्व वडे जे आहेत तयार करून घेऊया. इथं आपले वडे तयार झालेले आहेत, तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये आपल्याला हे वडे जे आहेत ते सोडून द्यायचे आहेत. आता वडे तळताना मंद आचेवर किंवा मध्यम आचेवर वडे न तळता आपल्याला मोठ्या आचेवर हे वडे जे आहेत तळून घ्यायचे आहेत, कारण की यामध्ये आपण बटाटा टाकलेला आहे. जर मंद आचेवर तळून घेतले तर बटाटा तेल पिऊ शकतो, यासाठी आपल्याला मोठ्या आचेवर हे वडे छान तळून घ्यायचे आहेत. आता एक एक करून बाकीचे सर्व आपण वडे जे आहेत ते तळून घेणार आहोत. तुम्ही इथं याचा रंग पाहू शकता, छान असा रंग आलेला आहे आणि आपले वडे जे आहेत ते तळून झालेले आहेत. आता उपवासाचे गरमागरम आपले मेदूवडा आणि चटणी तयार झालेली आहे. उपवास म्हटलं की हमखास चटपटीत आणि झटपट असं काहीतरी करून खायची जेव्हा इच्छा होते तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. अगदी वरची कोटिंग जी आहे एकदम कुरकुरीत क्रिस्पी झालेलं आहे आणि मधोमध छान असे सॉफ्ट आपले वडे कसे वाटले नक्की सांगा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.